नमस्कार, मी आशिष मगर. स्वागत आहे तुमचं ATM GURU या चॅनलवर. तसं तर स्वागत आहे म्हणायची सुद्धा इच्छा नाही आहे, कारण सध्या मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयावह परिस्थिती आहे. भयावह म्हणण्यापेक्षा अशी परिस्थिती किंवा इतका जबरदस्त पाऊस आणि इतका पूर या महाराष्ट्रानं, या मराठवाड्यानं कधी पाहिला नव्हता असं म्हणावं लागेल. कारण बघा, बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की मला पाऊस आवडतो आणि पावसात ती आवडते, है ना, भिजलेली. तर आता सध्या अशी कंडिशन आहे की ही जी परिस्थिती आहे ही कोणालाही आवडण्यासारखी नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या दयनीय, बिकट आणि गंभीर परिस्थितीमध्ये शासनानं जी भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत निषेधार्ह आहे. शासनाची भूमिका ही या महाराष्ट्रातल्या, या मराठवाड्याला जनतेला म्हणजे तोंडाला पानं पुसण्यासारखी भूमिका आहे. एकीकडे तुम्ही चित्र पाहत असाल तर मराठवाडा पावसानं झोडपून निघालेला आहे. कोणत्याही शेतकऱ्याच्या रानामध्ये पीक उरलं नाही. सोयाबीन गेलं, कापूस गेलं, हळदी गेल्या, ऊस, सगळ्याला सगळं पीक बर्बाद झालं. एवढंच नाही तर लोकांची घरं पडलीत, गुरंढोरं वाहून गेलीत, कित्येक लोकांचा मृत्यू झाला. अत्यंत भयानक अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि या महाराष्ट्रामध्ये अजूनही ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. इतकी बिकट परिस्थिती असून महाराष्ट्राला दर हेक्टरी काय मदत द्यायची याच्यावर सुद्धा आणखी चर्चा चालू आहे. फक्त आणि फक्त शेतकऱ्याच्या बांधापर्यंत म्हणजे नुसतं रोडनं लोक फिरतायत किंवा मंत्री संत्री आमदार जात आहेत, पण शेतकऱ्यांना ठोस अशी मदत मिळत नाही. एकीकडे शेतकरी धाय मोकलून रडत आहे. तुम्हाला एक साधं उदाहरण, साधं वास्तव दाखवतो मी पहा, आणि त्याच्यानंतर सरकारची भूमिका आहे ते पण सांगतो. बघा, हे एका ठिकाणचं चित्र आहे, फक्त एकच गोठा दाखवतो मी एका शेतकऱ्याचा फक्त. असे हजारो गोठे आहेत, हजारो नव्हे लाखो शेतकरी आहेत ज्यांचं संपूर्ण आयुष्य आता बर्बाद झालेलं आहे. पूर्णपणे शेतीमध्ये मातीचा कण राहिला नाही, पूर्ण शेती वाहून गेली, गुरं ढोरं जनावरं इखन जुपन जे काय असते शेतकऱ्याचं सगळं वाहून गेलं. हे एक शेतकरी दाखवतो ज्याच्यामध्ये जागी बांधलेल्या 17 गायी मेलेल्या आहेत. 17 गायी, ही जर्सी गाईसारखी गाय आहे जी आपली भरपूर दूध देते. या गायीची किंमत 70-70 80-80 हजार, 1-1 लाख गायीची किंमत आहे. 17 गायी गोठ्यात मृत आहेत, 10 गायी वाहून गेल्या. 27 गायी जर एका शेतकऱ्याच्या गेल्या असतील, एक गाय 1 लाखाची म्हणलं तर 25 ते 30 लाखाचं नुकसान आहे. आणि सरकार यांना देत आहे 7,000 रुपये हेक्टरी. किती? 7,000 रुपये हेक्टरी, म्हणजे एकरीचा तर हिशोबच नाही. म्हणजे काही ओलिताची जमीन असेल, बागायती असेल तर त्याला काय थोडंफार वाढून असेल 7 ते 10 हजार. पण सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, एक गोष्ट लक्षात घ्या, शक्तिपीठ महामार्ग कोणी मागितलाय का हो? सरकारला शक्तिपीठ महामार्गाची कोणी मागणी केलेली आहे का शेतकऱ्यांनी की नाही नाही आमच्या जवळून शक्तिपीठ न्यास, आमच्या रानातून शक्तिपीठ न्यास, शक्तिपीठाशिवाय आमचा उद्धारच होऊ शकत नाही, अशी कोणत्या शेतकऱ्यांना मागणी केली का? कोणीही मागणी केली नाही. तरी 86,000 कोटी रुपये शक्तिपीठाला दिले. हा शक्तिपीठ कोणासाठी होतोय सांगण्याची नव्यानं गरज नाही. कुंभमेळा कोणी म्हणले का कुंभमेळ्याला एवढं द्या? पुन्हा तुम्ही म्हणता मग तुम्ही हिंदू विरोधी आहेत का आणि कुंभमेळ्यावर बोलायले. तर ज्या दलिंदरांना असं वाटतं की मी हिंदू विरोधी आहे त्या दलिंदरांना सांगावं की हे शेतकरी कोण आहेत, मग हे शेतकरी कोण आहेत ते सांगावं, ते हिंदू नाहीत का शेतकरी? तर ज्या कुंभमेळ्याला 14,000 कोटी रुपये, तिथं काय असते तुम्हाला माहीत आहे. भम भम बोले अलख निरंजन, नुसतं गांजा फुकत येत लोक. असं मी म्हणत नाही, सगळ्या जगालाच माहीत आहे की साधूंकडे असतो आणि ते फुकतात म्हणून, आहे की नाही? म्हणजे असं मी म्हणतो का नाही, पेपरमध्येच येतात बातम्या की एवढा एवढा गांजा धरला, एवढ्या एवढ्या गांजाची विक्री झाली, एवढ्या एवढ्या गांजाचा खप झाला, गांजाचे हे सापडलं ते सापडलं. मी म्हणत नाही, तसं पेपरमध्ये येते. किती कोटी? 14,000 कोटी. आणि मग आता एवढा मोठा महाराष्ट्रामध्ये पूर आला या मराठवाड्यामध्ये, इतकी मराठवाड्यातली शेती वाहून गेली, शेतकऱ्याला मिळतंय गाजर. काय मिळतंय? गाजर. का? कारण सरकारने किती मदत जाहीर केली? 2200 कोटी. किती कोटी? 2200 कोटी. मग 2200 कोटी शेतकऱ्याला, अख्खा मराठवाडा वाहून गेला. जो शेतकरी जगाचा पोशिंदा आहे त्याला 2200 कोटी आणि या कुंभमेळ्याला 14,000 कोटी. शेतकऱ्याला 2200 कोटी आणि या शक्तिपीठाला 86,000 कोटी. जे शेतकरी मागतोय त्याला काही ढेकळं मिळत नाही, जे मागितलं नाही त्या गोष्टीसाठी 86,000 कोटी, जे मागितलं नाही त्याला 14,000 कोटी. पंजाबनं किती मदत दिली हो पूर आलं तर? पंजाबनं 50,000 रुपये हेक्टरी मदत दिली. किती? 50,000 रुपये हेक्टरी मदत. आणि तुम्ही आम्हाला काय पुसताय पानं? 2200 कोटी. एका शेतकऱ्याच्या वाट्याला किती येतील? 7-8 हजार कोटी, 7,000, 7,000, 8,000 रुपये. 7,000 रुपयामध्ये तर त्याच्या शेतातून जे पाणी वाहून गेलं ना भाऊ, जे आता म्हणजे चाऱ्या पडल्या असतील किंवा जे काय आता खड्डे पडले असतील ते बुजवायला सुद्धा त्याला 10-20 हजार रुपये लागणार आहेत. इतकं भयानक मोठं नुकसान आहे. आणि तुम्ही त्याला 7,000 रुपये देता हेक्टरी, म्हणजे एकरला किती झाले? 3,000 रुपये एकरी. 3,000, 5,000, 4,000, 7,000. त्यांना काय होतंय? त्यांना महिन्याभराचा किराणा तरी निघेल का त्या शेतकऱ्याचा? याचा विचार सरकारनं केला पाहिजे. इतकी दयनीय अवस्था इथल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची असताना सरकार फक्त प्रश्न विचारला तर कारवाई करा म्हणते. काल मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या सभेमध्ये फक्त एका जणाने एवढं विचारलं की म्हणले तुम्ही आम्हाला हेक्टरी मदत किती देणार, तर ते म्हणले राजकारण करू नका. हे राजकारण आहे, याला राजकारण म्हणतात का? 86,000 कोटी तुम्ही शक्तिपीठाला देता आणि शेतकऱ्याची शेती पूर्ण वाहून गेली त्याला 2200 कोटी देता. याच्यात राजकारण कोण करतंय? याच्यामध्ये कोण उद्योगपत्यांचं भलं करतंय? याच्यामध्ये कोण शेतकऱ्यांची माती करतंय? याच्यामध्ये कोण इथल्या जनतेला मूर्ख बनवत आहे? आम्ही का तुम्ही? कोण राजकारण करतंय हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आम्ही राजकारण करत नाहीत, आम्ही शेतकरी माणसं आहेत. आम्हाला फक्त पोटाला भाकर लागते, कारण आम्हाला दुसऱ्याला जगवायचं आहे, स्वतः जगून काय मोठं व्हायचं नाही. आम्ही जगलो तर लोक जगतील अशी आमची भावना आहे. म्हणून शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं ते तुम्ही भरून काढलं पाहिजे. जर तुम्ही शक्तिपीठ मार्ग कॅन्सल जरी केला, रद्द केला आणि ते 86,000 कोटी या शेतकऱ्यांना दिले, तर असे शेतकरी पुन्हा तुमच्यासारख्या सरकारचे जे शक्तिपीठ मार्ग होणार असतील इथून पुढचे, त्याला हे शेतकरी पैसा पुरवतील शेतकरी. पण तुम्ही शक्तिपीठ मार्गावरचे 86,000 कोटी कमी करणार नाहीत, तो शेतकऱ्यांच्या उरावर नेऊन घालणारच आहेत. तुम्ही शेतकऱ्याच्या उरावरून नांगर फिरवणारच आहेत. पण उरलं सुरलं जे होतं ते सुद्धा वाया गेलं, त्याला तुम्ही 2200 कोटी दिले. मायबाप सरकारनं हे चित्र पाहावेत की ही काय कंडिशन आहे. कोणत्याच रानामध्ये काहीच राहिलं नाही. तुम्हाला 7,000 आणि 5,000 10,000, अहो तुमचे साधे बूट पॉलिश करणाऱ्या लोकांना एका महिन्यात जास्त पैसे मिळतात, तुमच्या ड्रायव्हरचा पगार जास्त आहे. तुमचं दौऱ्याला निघल्यावर एक वेळचा जे नाश्ता आहे ना, नाश्ता त्या नाश्त्याचं बिल 20-20 हजार होतंय. तुमच्या दौऱ्याचे बिलं पहा तुम्ही, तुमच्या दौऱ्याचे बिलं तुम्ही जेव्हा सँक्शन करता त्या बिलावरून एक नजर फिरवा, तुमचा नाश्ता 10,000चा होतो, नाश्ता 10,000चा. आणि तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी 7,000 आणि 8,000 आणि 10,000 देता. त्यांना वर्षभर त्या 10,000 रुपयामध्ये त्याच्या शेतीचं काम पाहायचं की खरडून गेलेलं पाहायचं का काय करायचं त्यांनी? लेकरं बाळं जगवायचे, बायको जगवायची का शेती पाहायची का ढोरं वासरं जगवायचे, काय जगवायचं त्यांनी? सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की सरकारने ताबडतोब एकरी 50,000 रुपयाची मदत जाहीर करावी आणि ही मदत जाहीर करण्यासाठी शक्य असेल तर शक्तीपीठ मार्ग रद्द करून टाकावा. कुंभमेळ्याला 14,000 द्यायला ना, हजार हजार कोटी द्या, आमचं काय म्हणणं नाही. कुंभमेळ्याला अजून 1 लाख कोटी द्या, पण आमच्या शेतकऱ्याला जे द्यायचं ते आधी द्या, कारण ही जनता तुम्हाला माफ करणार नाही, माझं स्पष्ट मत आहे. कारण इतका भयानक पूर, इतकी भयानक परिस्थिती या मराठवाड्याने याच्या आधी कधीही पाहिली नाही. तुम्ही सांगली कोल्हापूरला पूर आला होता, काय मदत केली होती सरकारने? किती रुपये हेक्टरी मदत केली होती? म्हणजे जे मोठे शेतकरी त्यांना जास्त मदत आणि जे गोरगरीब आहेत, आधीच दरिद्र्यामध्ये आहेत, आधीच ज्यांची लेकरं बाळं भिकाला लागायची पाळी आहे, ज्यांच्याकडं काहीच नाही उत्पन्नाची साधनं, अशा कोरडवाहू शेतकऱ्यांना 5,000 आणि 7,000 आणि 10,000 रुपये तुम्ही मदत करता, त्याला मदत निधी म्हणता. अहो त्याला भीकसुद्धा म्हणू नये माणसानं, कारण भिकारीसुद्धा आजकाल एवढे कमी पैसे घेत नाही. एवढे पैसे तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडावर मारताय, याची लाज सरकारला वाटली पाहिजे. आणि म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की सरकारनं कमीत कमी एकरी 50,000 रुपये मदत करावी, नाहीतर सरकारनं सांगून टाकावं की आम्ही हे शेतकरी विरोधी सरकार आहे, आम्ही फक्त शक्तीपीठावर 86,000 कोटी खर्च करू, आम्ही कुंभमेळ्यावर हिंदूच्या नावावर 14,000 कोटी खर्च करू, पण जे शेतकरी हिंदू आहे, जो मरतो आहे आता, त्या शेतकऱ्याला मात्र आमच्याकडे रुपया देण्याची सुद्धा दानत नाही, असं सरकारनं स्पष्टपणे जाहीर करावं. एवढंच बोलतो, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सगळ्यापर्यंत पाठवा. शेतकरी राजांनो जागे व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय.